नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला शेळी बोकड मेंढी बाजारामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत शेळी मेंढी बोकड यांच्या किमती, त्यांचं वय याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये शेळी मेंढी बोकड यासोबतच खिल्लार जनावरांमध्ये गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, याचे पाड्या, याचे गाई, म्हैस बाजार हे सर्व काही या बाजारामध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. चला जाणून घेऊयात शेळी मेंढी बोकड बाजाराबद्दल अधिक माहिती. काय म्हणता बोकडाचं?
बत्तीस हजार रुपये.
बत्तीस हजार.
हां, एक वर्षाला.
किती वर्षाचं आहे? एक वर्ष वयाचं आहे.
हां,
जास्त मोठं आहे?
नाही नाही, एक वर्षाचं.
दीड वर्ष, एक वर्ष.
एक वर्ष.
शेवट काय होईल द्यायची फायनल?
फायनल एकतीस हजार. तीस एकतीस एकतीस.
छत्तीस हजार रुपये, एकतीस हजार रुपये. बरं, हे बाकीच काय शेळ्या आहेत का? पटरा आहे ती.
बोकडा आहे ते.
बरं, बोकडा काय सांगता?
बोकडाचं एकाचं दहा सांगते, याचं नऊ सांगते.
वयानुसार वेगवेगळे ते रेट आहेत.
हां.
का मग शेळीचं? शेळी किती म्हणताय? पंधरा हजार. काय काय सांगता किमती? किमती काय सांगितली?
सत्तावीस हजार.
तिन्हीच मिळून सात हजार रुपये.
हा, सत्तावीस.
सगळे बोकडं आहेत का?
हा, तिन्ही पण बोकड.
तिन्ही बोकडं आहेत. सत्तावीस हजार रुपये किंमत आहे तीन बोकडांची. नऊ हजार एक बोकड. मावशी काय सांगितलं किमती? किमती काय सांगितल्या?
बोला की.
किंमत काय सांगता म्हणल्या किमती?
बोकड होय,
हम्म
नऊ हजार रुपये एक.
नऊ हजार रुपये एक. किती महिन्याचे बोकड आहेत? चार ते पाच महिने व्हायचे आहेत.
मोठा आहे जरा बारकं बघ.
काय म्हणता किंमत तुम्हाला सारखं किती म्हणता किंमत? पस्तीस हजार रुपये. किती वय आहे? एक वर्ष पुढे आहे. काय आणलंय मामा?
हा संभाजी सदाशिवचा.
बर, पाटी आहेत का? काय म्हणता पाटरांची किमती?
किंमत त्यांची सव्वा बारा हजार सांगितली.
जोडी सव्वा बारा हजार रुपये. मामा काय म्हणता किमती?
दोन्ही
अलीकडे पांढऱ्याची
पंधरा पस्तीस हजार सांगितले.
पस्तीस, पलीकडची
पलीकडले चाळीस.
बरं, यांचं वय किती आहे काय?
हे पावणे दोन पावणे दोन वर्ष.
पाऊण दोन वर्ष वय यांचं. पाऊण दोन वर्षाची बोकडा मित्रांनो. आता बकरी जवळ आल्यामुळं बाहेर काढायचं विकायला. गाव कुठलं? मंगळवेढा. काय आणलंय? काय म्हणतं बोकडांची किमती? किती?
साडेसहा ना चार.
साडेसात हजार रुपये एक. काय काय म्हणतं किंमत बोकडाची? पंचवीस. किती वयाचं आहे काय?
दीड वर्ष.
दीड वर्ष वयाचं आहे. आणि हे
ते बी दीड वर्ष.
त्याचं काय सांगतो किंमत? एकोणीस हजार रुपये. काय म्हणतं मोठ्या बोकडाचं? साडेसतरा. किती वय आहे बोकडाचं? दोन वर्षाचं आहे. भैया, काय भैया काय म्हणतो बोकडाची किंमत? पस्तीस हजार. किती वयाचं बोकड आहे? दीड वर्ष वयाचं आहे. काय म्हणतो किंमत बोकडाची?
सत्तावीस हजार. सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार रुपये. किती वयाचं आहे? दोन वर्ष वयाचं आहे.
मामा काय सांगितलं किमती शेळ्यांच्या? किमती काय सांगितलं शेळ्यांच्या?
नऊ हजार.
नऊ हजार रुपये एक. शेळ्या गावांना साड्या द्या, साड्या द्या. मामा काय सांगितलं मेंढराची किमती?
दहा दहा हजार.
दहा हजार रुपये एक. किती म्हणायची मेंढ्याचं काय? मेंढर त्याचं वय किती आहे?
चार चार महिना.
चार चार महिने वयाची मेंढी आहेत, नर आहेत. गाव कुठलं?
स्वस्त चारा भाऊ.
तारापूर. बा काय सांगितली किंमत? किती म्हणताय मेंढ्याची किंमत? साठ हजार दोन जोडी. एक नर एक मादी, साठ हजार रुपये. बारक्याची किमती सांगतोय? आठ हजार रुपये एक. नर किती आहेत, मादी किती आहेत?
तीन नर आहेत, तीन माल.
तीन नर तीन मादी, प्रत्येकी आठ हजार रुपये.
टीव्हीवर तुझं येतोय बघ फोटो.
काय म्हणते किमती?
एकोणीस हजार ही दिले एक.
एक विकले. कितीला विकले?
शंभर कमी आठ हजार दिले.
आठ हजारला विकले, सात हजार नऊशेला विकलेले. बोकडं किती आहेत, पाटी किती आहेत? सगळी बोकडं आणलेत?
पाटलं सात आहे ते, बोकडं आहे ते.
सहा बोकड सहा पाटी. बरं काय सांगताय एका नागाची किंमत?
ना काय सांगतो सात हजार.
सात हजार रुपये एक. कुठलं गाव?
तांदळे.
लय मेंदू.
काय म्हणता किमती? ही ही काळ्यांची किमती काय?
हे हे त्या पांढरेवालीच.
मामा कसं म्हणता किमती यांच्या? सहा हजार रुपये एक मित्रांनो किंमत यांची. काय म्हणता मामा किमती? किती म्हणता किमती?
नऊ हजार.
नऊ हजार रुपये एक. बरं यात नर किती मादी किती आहेत?
यात नर आहे तर सात, माझ्या याच्यात चार, तीन आहेत तीन.
बर तीन माद्या, सात नर, प्रत्येकी सात हजार रुपये, नऊ हजार रुपये एक.
हा, सात नर आहेत. दहा आहेत. नऊ हजार. हा.
किती वय आहे यांचं काय?
हे आहे ते चार चार महिन्याची ती.
चार चार महिने वयाचे आहेत.
हा.
गाव कुठलं आपलं?
चिकमोहन.
चिकमहूद.
हम्म.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाजी गोविंद यादव, पंच्याऐंशी तीन हजार चौऱ्याहत्तर पंचेचाळीस.
साडेसात हजार रुपये एक.
हम्म.
यात नर किती आहेत, मादी किती आहेत?
त्यात पाच मादे आहेत, बारा नर आहेत.
बरं, यांचं वय किती आहे?
हे आहेत तीन महिने आहेत.
तीन तीन महिने वयाचे आहेत.
हां.
गाव कुठलं?
आरेवाडी.
अरेवाडी. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
समाधान कोळेकर, शहाऐंशी सव्वीस सत्याऐंशी शहाऐंशी सव्वीस झिरो सात झिरो नऊ तेरा.